तुम्हाला एक राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे, त्या पुरस्कारासंदर्भात तुम्ही काही सांगा.
जळगाव सी ए शाखेला दोन हजार तेरा या वर्षाच्या कार्यकारिणीसाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. तो राष्ट्रीय पातळीवर पहिल्यांदा जळगाव ब्रँचला हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि विभागीय पातळीवर पण जसे विभाग म्हणजे पाच विभाग आहे Jalgaon C C A association all over India जे आहे त्याचे पाच विभाग आहेत. त्याच्यापैकी वेस्टर्न विभाग एक आहे, त्याच्यामध्ये गुजरात, महाराष्ट्र आणि गोवा हे तीन स्टेट येतात. याच्यातही आपल्याला फर्स्ट प्राईज मिळालं आहे.
हां, म्हणजे तिन्ही स्टेट्समध्ये जॉब.
याच्यात हो, याच्यामध्ये चार कॅटेगरी असतात, स्मॉल, मीडियम, बिग आणि एक मायक्रो.
अच्छा.
तर स्मॉल कॅटेगरीमध्ये पाचशेच्या खालती ज्याच्या सी ए असतात ज्या डिस्ट्रिक्टमध्ये, त्याच्यामध्ये आपण त्या कॅटेगरीमध्ये आपला नंबर लागतो स्मॉल कॅटेगरी. त्याच्यात ऑल ओव्हर इंडियामध्ये आपल्याला सेकंड प्राईज मिळाले आहे.
सेकंड प्राईज मिळाला. अच्छा.
पाचशे स्टुडंट्स सी एचा अभ्यास करतायत या डिस्ट्रिक्टमध्ये.
अच्छा, ॲपियर आहेत.
हां, या डिस्ट्रिक्टमध्ये सध्या पाचशेच्या वर स्टुडंट स्टुडंट्स अभ्यास करतायत सी एचा, More than five hundred.
अच्छा, पाचशे students. आधी more than five hundred. Okay. आधी फक्त दीडशेच होते मला असं वाटतं.
तसं नव्हतं, दीडशे जे होते, मी जे सांगितलं सहा वर्षा अगोदर दीडशे सी ए जळगाव जिल्ह्यात होते.
अच्छा, म्हणजे सी ए झालेले आहे सी ए.
आजच्या तारखेत सी ए तीनशेच्या वरती, हां, झालेले सी ए तीनशेच्या वरती आजच्या तारखेत.
अच्छा, अच्छा. मग याचं श्रेय तुमच्या इन्स्टिट्यूटला जातं का?
इन्स्टिट्यूटलाही जातं आणि मुलांची त्यांची मेहनतही त्याच्या मागे आहे.
हं, हं.
आणि सहा वर्षा अगोदर जे होतं ते सगळ्यांना काही गोष्टीसाठी पुन्हा बॉम्बे धावावं लागायचं. काही क्लासेस झाले, काही पुस्तकं झाले, काही छोटे कोर्सेस जसे orientation, G M C S, I T training हे अगोदर जळगावला व्हायचे नाही, त्याच्यासाठी पुन्हा बॉम्बे जावं लागायचं. तर प्रत्येकाला ते पॉसिबल नव्हतं फायनान्शियली कन्सिडर केलं तर. आता ते सगळ्या सुविधा आपल्या ब्रँचमध्ये इथे उपलब्ध आहेत, त्यामुळे तो एक मुलांना एक आम्ही पाठभार, आमचा तो एक सपोर्ट आहे मुलांना.
हं. सपोर्ट. हं, हं.
आणि त्या हिशोबाने फॅसिलिटी अवेलेबल झाल्यामुळे सी एकडे कलही वाढला आहे.
अच्छा. आणि काय काय फॅसिलिटीज तुम्ही प्रोव्हाइड करता तुमच्या?
आमच्या ब्रँचमध्ये सी ए विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी आहे, दोन रीडिंग रूम्स आहेत.
हं.
नंतर I T training कोर्ससाठी तीस कॉम्प्युटर्सची स्वतंत्र I T lab आहे.
हं.
नंतर लायब्ररी आहे पुस्तकांची, त्याच्यात सगळे पुस्तकं त्यांना वाचायला मिळतील सी ए कोर्सच्या रिलेटेड. नंतर क्लासरूम आहेत, दोन एक्झिक्युटिव्ह क्लासरूम आहेत, ऑडिटोरियम आहेत सेमिनार कंडक्ट करण्यासाठी, आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस आमचं इथेच आहे, जे जेणेकरून त्यांना रजिस्ट्रेशन केल्यावरती सी एचे जे पुस्तकं आहेत ते इथेच उपलब्ध होऊ शकतात.
हं, हं. हं.
मी कार्यकारिणी मंडळी कुठेही प्लेस ऑफ प्रॉफिटमध्ये कुठेही येत नाही, आम्ही दुसऱ्यांना अपॉर्च्युनिटी देतो. कार्यकारिणी आम्ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडी असते आमची ही, हे आम्ही पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन पाहतो.
अच्छा.
कोणाला क्लासेस जे जो क्लासेससाठी ॲप्लिकेशन करेल त्याला आम्ही क्लासेस घेण्याची संधी देतो. इथे आम्ही क्लासेसही आहेत. अजून एक फॅसिलिटी सांगायची राहिली, आम्ही क्लासेसही घेतो इथे सी ए विद्यार्थ्यांसाठी, जे अगोदर व्हायचे नाही जळगाव सी ए ब्रँचमध्ये.
हं. हं.
तर त्याच्यामुळे कसं आहे, फाईन क्लासेस जे आहे ते आमचे एकदम नॉमिनल रेटमध्ये आहे.
अच्छा. किती फीज असेल साधारण?
I P C C कोर्सची फी दहा ते बारा हजारच्या दरम्यान बसते. पूर्ण I P C C कोर्सची फी जी पुण्या बॉम्बेला कमीत कमी चाळीस हजारच्या रेंजमध्ये आहे.
हं, हं. अच्छा.
त्या हिशोबाने
आणि अ, दहा बारा हजार म्हटले म्हणजे जळगावसारख्या लहान शहरामध्ये तेही विद्यार्थ्यांना फार जास्त वाटतात.
नाही, दहा बारा हजार याच्यासाठी जास्त वाटत नाही की याच्यात सात सब्जेक्ट आहेत.
हं.
पर सब्जेक्टला दीड ते दोन हजार रुपये पकडले तर दहा ते बारा हजार होण्याला जास्त वेळ लागत नाही.
हो, पण मग अ, कॉमर्स म्हटलं की सगळे बिझनेस ओरिएंटेड फॅमिलीचीच मुलं कॉमर्स करतात किंवा हं, हं.
असं नाही आहे. हा अगोदर कल होता, आता असं नाही राहिलं आहे. अगोदर जे होतं सहा सात वर्ष अगोदर सत्तर टक्क्याच्या वरती भेटले तर मुलांचा कल सायन्स साईडला जास्त होता.
हं, हं.
आता तसं नाही राहिलं आहे. आजच्या तारखेत नव्वद टक्के मिळणारा मुलगाही कॉमर्स साईडकडे प्रेफर करतो, कारण की फायनान्सच्या हिशोबाने पाहिलं तर कमीत कमी खर्चात हा कोर्स होऊ शकतो.
हं, हं.
आणि बाकी इंजिनिअरिंग झाले, डॉक्टर झाले, ह्या कोर्सेसमध्ये जास्त खर्च लागतो. तो प्रत्येकाला पेलावण्यासारखा नाही आहे.
हं, हं.
आजच्या तारखेत पेलावण्यासारखा असला तरीही त्याच्यात डॉक्टर बनायला एक कमीत कमी तीस वर्ष त्याच्या आयुष्याचे जातात, तेव्हा तो कुठे चांगला रेप्युटेड डॉक्टर बनू शकतो, चांगले त्याच्याकडे डिग्री येऊ शकते.
हं, हं. हं. अच्छा. स्कॉलरशिपसारख्या काही योजना आहेत?
स्कॉलरशिपसारखी आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये योजना आहे, जो खरंच गरजू आहे त्याच्यासाठी इन्स्टिट्यूट स्कॉलरशिप राबवते.
अच्छा. ते दुसरे अच्छा.
टीचिंगसाठी वेगळे फॅकल्टी असतात, सगळे कोर्सेस जे आमचे होतात त्याच्यासाठी वेगळे फॅकल्टी असतात, सेमिनार जे होतात त्याच्यासाठी बाहेरून आम्ही फॅकल्टी बोलवतो.
हं, हं.
आम्ही हे सगळं अरेंज करण्याचा आमच्याकडे उद्देश असतो.
हं, हं.
तसंच पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन व्यवस्थित चालतं आहे का नाही, मुलांना व्यवस्थित सुविधा भेटते आहे का नाही, प्रत्येक जी फॅसिलिटी आम्ही अरेंज केली ती व्यवस्थित सुरळीत चालू आहे का नाही, हे पाहणं आमचं काम आहे.
हं, हं.
तर आमच्या क्लासेसमध्ये पन्नास मुलं आहेत ऑन अन ॲव्हरेज पर सब्जेक्टला.
हं. पन्नास अच्छा.
काही सब्जेक्टला कोण आहे, काही सब्जेक्टला कोणी नाही आहे, असंही आहे.
पर सब्जेक्ट. हं, हं. हं, हं.
जळगाव जे पण सी ए झालेले आहेत, तीनशेच्या वरती जे सी ए आज आहे जळगाव जिल्ह्यातनं, ते काही ना काही कारण म्हणजे काही त्यांनी भर भलेही क्लासेस पुण्यातून केले असतील, पण ते जळगाव ब्रँचचं पण त्याच्यात काही ना काही कॉन्ट्रीब्युशन आहेच.
हं, हं. हं.
समजा त्यांनी काही कोर्स इथे केलेले आहे किंवा काही रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा त्यांनी काही क्लासेस केलेले आहे, या प्रकारे.
आहेच. हं, हं. अच्छा. नवीन अध्यक्ष आता तुम्ही झालेले आहात. तुमचे अपकमिंग प्रोग्राम्स काय आहेत?
आमचे पुढील प्लॅन जे आहेत सात, आठ, नऊ आणि चौदा, पंधरा, सोळा मार्च या सहा दिवसात आम्ही सर्टिफिकेट कोर्स आणि कन्करंट ऑडिट सी ए मेंबर्ससाठी घेत आहे, जेणेकरून कन्करंट ऑडिट जे अलॉट होतील पुढच्या वेळेस त्याच्यासाठी त्यांना तो सोयीस्कर, त्यांना ते कोर्सचा फायदा होईल, सर्टिफिकेट कोर्सचा. नंतर तेवीस मार्चला आम्ही बँक ब्रँच ऑडिट सेमिनार आम्ही घेत आहे, त्याच्यासाठी आम्ही बॉम्बेवरनं स्पीकर बोलवले आहेत.
हं, हं. हं, हं.
आठ मार्चला वुमन्स डे निमित्त अकोले सर म्हणून आहेत, नूतन मराठाचे माजी टीचर आहेत ते, ते डिस्कवरिंग your on abilities हे वुमनसाठी आम्ही तो कार्यक्रम घेत आहे, जे वुमन्स.
हं, हं. हं, हं. अच्छा.
सी ए म्हटलं की अशी मनात भीती असते, म्हणजे माझ्या मनात मी बी कॉमचा स्टुडंट आहे, पण मी सी ए का केलं की मला भीती होती की सी ए खूप हार्ड आहे वगैरे.
बरोबर.
ज्यांच्या मनात भीती त्यांच्यासाठी तुम्हाला.
तोच सहा वर्षा अगोदर जो भीती होती ना, ती आता दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. कारण की हुशार मुलांचाही कल इकडे वाढल्यामुळे मार्केटमध्ये जो इमेज सी एनची झालेली आहे आता, की हा कोर्स फक्त डिफिकल्ट आहे असं नाही आहे, जो मेहनत करतो तो पास होऊ शकतो.
मेहनतीला यश आहे सी ए कोर्समध्ये. माइंडसेट तुम्ही बनवून घेतलं की हार्डच आहे, तर तुम्ही कुठल्याही कोर्समध्ये सक्सेस नाही होऊ शकत. डॉक्टरही असं तुम्ही माइंडसेट बनवलं की हार्ड आहे, तर तुम्ही डॉक्टरही नाही करू शकत. त्यामुळे ते तुम्ही एक माइंडसेट बनवून नाही चालू शकत आयुष्यात. कुठे कुठली गोष्ट करायची तर एक जिद्द पाहिजे, एक मेहनत करण्याची तयारी असली तर तुम्ही सी ए बनू शकता. आणि आणि आजच्या तारखेला तुम्हाला सगळ्या सुविधा इथे गावात तुमच्या उपलब्ध आहे, ज्या अगोदर नव्हत्या.
हं.
तर तुम्ही ते त्याचा उपभोग घेऊन तुम्ही तुमचा कोर्स, तुमचे गोल पूर्ण करू शकता. योगासन आणि मेडिटेशनचे कोर्स घेण्याची आमची प्लॅनिंग आहे या वर्षात सी ए स्टुडंटसाठी, सी ए विद्यार्थ्यासाठी.
हं.
तसेच अदर दॅन करिक्युलर we आम्ही elocution contest, quiz contest, debate competition हे विद्यार्थ्यांसाठी मागच्या वर्षी कंडक्ट केलं होतं, यावर्षी कंडक्ट करणार आहोत. तसेच डिसेंबर महिन्यात आम्ही कल्चरल इव्हिनिंग घेतो विद्यार्थ्यांसाठी, जेणेकरून त्यांना त्यांचे त्यां कोणाकोणात कल्चरल काहीतरी ॲक्टिव्हिटी, क्रिएटिव्ह कला असतात, त्या सगळ्यांसमोर यावा किंवा त्यांना त्याच्या त्याच्या कलेसाठी त्याला वाव मिळावा, त्यासाठी आम्ही तो कार्यक्रम अरेंज करतो.
हं, हं.
तसेच जानेवारी महिन्यात आम्ही स्पोर्ट्स मंथ असतो आमचा, तेव्हा आम्ही indoor sports, out sport outdoor sports C A स्टुडंटसाठी आणि सी ए मेंबर्ससाठी अरेंज करतो.
हं.
असं तुमचं म्हणणं.
अर्निंग अँड लर्निंगसारखं काही आहे का तुमच्याकडे?
अर्निंग अँड लर्निंगसारखं असं आहे की आमच्या सी ए कोर्समध्ये आर्टिकलशिप जो कन्सेप्ट आहे, I P C सीचा फर्स्ट ग्रुप झाल्यावरती आर्टिकलशिप जॉईन करावं लागते आमच्या तीन वर्षाची, तर त्याला स्टायपंड भेटतो सी एकडनं.
हं. अच्छा.
त्या स्टायपंड म्हणजे ते तो भेटतो त्याला, तो अर्निंग झाली आणि साईड बाय साईड त्याचा कोर्स क्लासेसचा खर्च.
स्टायपेंड किती असेल म्हणजे सोळाशे
स्टायपंड थाउजंड रुपीजपासून सुरू होतं, thousand, one thousand five hundred and two thousand, first year, second year, third year याप्रमाणे स्टायपंडही भेटत राहतो आणि त्याचा खर्चही निघत राहतो.
हं, हं. हे पण
आमच्यात असं नाही आहे की सी ए बनल्यावरतीच आम्हाला कोणी पैसे देईल.
हं.
तसं इंजिनिअरिंगमध्ये आहे की इंजिनियर बनल्यावरतीच त्याला काही ना काही दोन पैसे भेटतील.
हं.
डॉक्टरमध्ये आहे की तो डॉक्टर बनल्यावरतीच त्याच्याकडे कोणी पेशंट येईल. आमच्याकडे जो सी ए करतोय असे मुलंही भरपूर आहेत की जे अकाउंटिंगची कामं करतात, त्यांची फायनान्शियल पोझिशन नसल्यामुळे, आणि त्या पैशातून त्यांचं घरही चालवतात आणि त्यांचं एज्युकेशनचा खर्चही निघ काढतात, अशी मुलं आहेत.
हं.
आम्ही करिअर काउन्सिलिंगचा प्रोग्राम घेतो.
कोणती सी आहे? अच्छा.
मागच्या वर्षी घेतला होता. त्याच्यासाठी आम्ही विवेक काटदरे सर आणि अनिल राव सर यांना इन्व्हाइट केलं होतं. त्यांनी मुलांना त्यांचे अनुभवही शेअर केले होते आणि C A as a career त्यांनी प्रमोट केलं होतं मागच्या वर्षी.
नाही, माझा प्रश्न कसा आहे की सी ए जे आहेत आता प्रस्तुत सी ए जे एक्झिस्टिंग आहेत आता जळगाव शहरामध्ये, ते विद्यार्थ्यांना टीच करायला येतात का म्हटलं एखादा विषय?
एक्झिस्टिंग. हो हो एक्झिस्टिंग सी एच येतात सी ए टीच करायला.
अच्छा.
याच्यापैकी जे सी ए प्रॅक्टिस करतायत ना, सी ए स्टुडंटला सी ए स्टुडंट शिकवत नाही आमच्याकडे.
हं. हं.
सी ए झालेला माणूसच टीचिंग करतो.
अच्छा.
बाकी जे आमचे कोर्सेस आहे, ओरिएंटेशन, I T training, त्याच्यातही सी ए झालेला माणूसच टीचिंग करतो.
हं.
सी ए स्टुडंट कुठेच शिकवत नाही आमच्या इथे.
हं.